नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण TETचा पेपर 1चा पूर्ण एक परिसर अभ्यासचा भाग बघणार आहोत. त्यामध्ये आपण 2013 ते 2021च्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत. तर बघा, यामध्ये परिसर अभ्यास जो आहे तो आता आज आपण पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता बघूया. बघा, प्रश्न पहिला, सोडियम बायकार्बोनेट पाण्यात टाकताच ते फसफसते कारण त्याचे रासायनिक अपघटन होऊन CO2 हा वायू मुक्त होतो व तो बाहेर पडतो. बघा, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे, कारण सोडियम बायकार्बोनेट हे पाण्यात टाकताच ते फसफसते कारण त्याचे रासायनिक अपघटन होतं आणि CO2 हा वायू मुक्त होतो. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या वायूला हसवणारा वायू म्हणून ओळखतात? बघा, पर्याय क्रमांक 1 nitrous oxide, 2 nitrogen peroxide, 3 nitrogen dioxide आणि 4 नायट्रोकार्बन संयुग. तर बघा, या ठिकाणी हसवणारा वायू म्हणजे नायट्रस ऑक्साईड, पर्याय क्रमांक 1 याला ओळखलं जातं. आता पुढचा भाग बघूया. पाण्याची घनता डॅश डॅशला उच्चतम असते, म्हणजे 4 अंश डिग्री सेल्सिअस का 25 अंश सेल्सिअस का 0 अंश सेल्सिअस का 43 अंश सेल्सिअस. तर बघा, या ठिकाणी पाण्याची घनता ही 4 अंश सेल्सिअस असते, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता पुढचं बघूया. जीवाणूमधील प्रजननाची सर्वात प्रभावी पद्धती डॅश डॅश आहे. आता बघा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत मुकुलायन, पुनर्जीवन, दिग्विखंडन आणि युग्मकी एकत्रीकरण. तर बघा, या ठिकाणी जीवाणूमधील प्रजननाची सर्वात प्रभावी पद्धती आहे द्विखंडन, द्विखंडन, पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न बघूया. मलेरिया रोग डॅश डॅशमुळे होतो. आता बघा, याला पर्याय दिलेले आहेत प्लाझ्मोडियम, प्लॅनेरिया, फायलेरिया आणि ऑरेलिया. आता या ठिकाणी योग्य पर्याय आहे प्लाझ्मोडियम. मलेरिया हा रोग प्लाझ्मोडियममुळे होतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रकाश संश्लेषण क्रियेत हरित वनस्पती सौर ऊर्जेचे रूपांतर डॅश डॅश ऊर्जेत करतात. आता बघा, या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत यांत्रिक, रासायनिक, अणु आणि विद्युत. आता बघा, प्रकाश संश्लेषण जी झाडे करतात या क्रियेमध्ये हरित वनस्पती सौर ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये करतात? तर रासायनिकमध्ये करतात, म्हणजे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न पाहूया. 1 मिलीग्रॅम वस्तुमानाचे ऊर्जेत रूपांतर केल्यास किती ऊर्जा मिळू शकते? आता याचा पर्याय बघा, 9 गुणिले 10 जूल. पुढचा पर्याय बघूया. तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 9 गुणिले 10 चा जूल. पुढचा प्रश्न पाहूया. कोंब आल्यामुळे होणारे बटाट्याचे नुकसान टाळण्यासाठी कोणत्या किरणांचा वापर होतो? कोंब आल्यामुळे बटाट्याचं जे नुकसान होतं ते टाळायचं असेल तर कोणत्या किरणांचा वापर केला जातो? तर पर्याय आहेत अल्फा किरण, गॅमा किरण, अतिनील किरण आणि ओझोन किरण. तर बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे, गॅमा किरण. पुढचा प्रश्न बघूया. दुधाचे पाश्चरायझेशन करताना दुधाला डॅश डॅश तापमानापर्यंत उष्णता देऊन तात्काळ थंड केले जाते. दुधाचं जर पाश्चरायझेशन करायचं असेल तर त्या दुधाला किती उष्णता द्यावी लागते आणि लगेच त्याला थंड केलं जातं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे 80 अंश सेल्सिअस. खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या माध्यमात ध्वनीचा वेग सर्वाधिक असतो? बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये ध्वनीचा वेग सर्वात जास्त असतो? स्थायूमध्ये असतो का द्रवमध्ये असतो का वायूमध्ये असतो का वरील सर्व? तर या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक 1, स्थायूमध्ये ध्वनीचा वेग सर्वात जास्त असतो. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी किती महिन्यांनी मंगळ पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ असतो? 26 महिन्यांनी, 12 महिन्यांनी, 40 महिन्यांनी का 32 महिन्यांनी? तर याचा पर्याय आहे 1, 26 महिन्यांनी. म्हणजे 26 महिन्याचा काळ गेल्यानंतर मंगळ हा पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ असतो. आता पुढचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या पाठामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील पाठात.